चित्रपट रसिकांसाठी आनंदाची बातमी आहे. आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या वहिनी साहेब मोठ्या पडद्यावर पुनरागमन करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाल्या आहेत. होय, मी बोलतोय जिनिलिया riteish deshmukh यांच्याबद्दल. जिनिलिया देशमुख पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर पदार्पण करण्यासाठी सज्ज झाली असून तमिळ, तेलुगू, मल्याळम, हिंदी नाही तर मराठी चित्रपटातून जेनेलिया पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर येणार आहे. अभिनेता रितेश देशमुखने सोशल मीडियावरती एक मोठी घोषणा केली आहे. वीस वर्षांपासून आपल्या अभिनयाची भुरळ प्रेक्षकांच्या मनावर पाडणारा रितेश देशमुख आता वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. रितेश देशमुख आता दिग्दर्शनाच्या खुर्चीत बसणार असून वेड या मराठी चित्रपटातून रितेश दिग्दर्शनात पदार्पण करतोय. या चित्रपटात जिनेलिया त्याची नायिका असणार असून अभिनेत्री जिया शंकर ही देखील महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. साहजिकच मोठ्या ब्रेकनंतर जिनिलिया मोठ्या पडद्यावर पदार्पण करणार असल्यामुळे प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. वेड वेड म्हणजे वेडेपणा अशा आशयाची पोस्ट टाकत रितेशने आपल्या प्रोजेक्टबद्दल माहिती दिली आहे. अजय अतुलने हा चित्रपट संगीतबद्ध केला असून रितेश आणि जेनेलियाची जोडी मोठ्या गॅपनंतर प्रेक्षकांना मोठ्या पडद्यावर एकत्र दिसणार आहे. आता रितेश आणि जेनेलियाची जादू पुन्हा एकदा चालते का हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.